पस्तीस रुपयापासून ते एक हजार रुपयापर्यंत. कॅटलॉगमध्ये तुम्हाला माझ्याकडे अडीचशे रुपयापासून हे बघू शकता पाच साड्या.
बाराशे पन्नास मध्ये पाच. हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पुन्हा आलेलो आहे साड्यांच्या शॉपला आणि त्या शॉपचं नाव काय आहे, कुठे आहे आणि कोणत्या एरियाजवळ तुम्हाला जवळ पडेल तर आपल्याला भाऊ पत्ता सांगणारच आहे. तर आधी तुम्ही शॉपचं नाव आणि कोणत्या ठिकाणी आहे ते सांगा.
आपल्या शॉपचं नाव आहे ayodhya textile market आणि आपलं शॉप आहे कल्याण शीळ रोडवरती Khidkali मंदिराच्या जस्ट बाजूला आणि शालू हॉटेलच्या अपोजिट साईडला.
अच्छा, म्हणजे शालू हॉटेल समोर आहे, त्याच्या जवळ समोरच आहे.
हा, शालू हॉटेलच्या एकदम समोरासमोर आपलं हे शॉप आहे.
तसं आपण कॅमेरामध्ये दाखवणारच आहे नंतर. तुम्हाला इथून पण जर दाखवलं तर बघा रोड तुम्हाला दिसेलच, बाहेरून पण दाखवते तुम्हाला, पण हा बघा तुम्हाला रोड दिसतोय गाड्या जाताना, रोडाच्या बरोबर जवळच आहे. तर आता आपण इथं बघणार आहे की ह्या शॉपला तुम्हाला कोणकोणत्या साड्या किंवा काय काय भेटणार आहे पाहायला. तर चला बघूया, दाखवा बाबा मला.
या
तर आता हे सेक्शन आहे एकदम देणे घेण्याच्या ज्या साड्या असतात ते सेक्शन आहे की ज्यांना कोणाला तरी साड्या द्यायच्या आहे किंवा लग्न कार्यामध्ये द्यायच्या आहे किंवा बिझनेस करायचा असेल, सगळ्यात मेन म्हणजे बिझनेस करायचा असेल तर ह्या ठिकाणी किती पस्तीस रुपयापासून ते
पस्तीस रुपयापासून ते एक हजार रुपयापर्यंत या साड्या तुम्हाला या सेक्शनमध्ये बघायला भेटणार आहे.
ओके. तर तुम्हाला बॅकग्राऊंडला दिसेलच की गठ्ठे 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 किती दिसत आहेत देणे घेण्याच्या साड्या किंवा एका कलरमध्ये कोणाला पाहिजे असेल
ज्या देण्या घेण्याच्या साड्या असतात, डेली वेअरच्या साड्या असतात किंवा सिंगल कलरमध्ये हवंय ते पण या सेक्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे.
तर या ठिकाणी बघा तुम्हाला दिसताय.
तर तुम्ही हे बघू शकताय पस्तीस रुपयापासून पस्तीस, सत्तर, शंभर, एकशे तीस, दीडशे, दोनशे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या, कपडा वेगळा, डिझाईन वेगळ्या, असं वेगवेगळ्या डिझाईन या सेक्शनमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहेत.
अच्छा, हे सगळे दीडशे दोनशे अलग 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 प्रकारचे आहे.
ज्या की तुम्ही या साड्या बिझनेस करायला पण नेऊ शकता किंवा कुणाला द्यायच्या असतील किंवा डेली वेअर करायच्या असतील तरी पण तुम्ही या साड्या तुम्ही घेऊन जाऊ शकता.
अच्छा,
आणि यामध्ये तुम्हाला सिंगल पीस पण हवा आहे तर सिंगल पीस पण भेटून जाईल.
सिंगल पण आल्यावरती भेटेल, समजा कोणाला एक दोनच पाहिजे असतील आणि चाळीस पन्नास पाहिजे असतील,
हां, किंवा तुम्हाला एखादं शॅम्पल आवडलं असेल, एका एक कलरमध्ये जर हवं आहे तर एक कलरमध्ये पण तुम्हाला हे ब-, बनवून भेटणार आहे. हे बघू शकताय तुम्ही.
पण यांची सगळ्यांची प्राइस अलग अलग आहे.
प्रत्येकाची प्राइस पस्तीस रुपयापासून ते एक हजार रुपयांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या या सेक्शनमध्ये बघायला भेटणार आहे तुम्हाला.
नुसती पस्तीसच नाहीये, तर पस्तीसचे आपण अलग पाहिले. अच्छा, तर माझ्या बॅकग्राऊंडला बघू शकता तुम्ही, इथं आल्यावर तुम्हाला ज्या गठ्ठ्यातल्या एका कलरच्या पाहिजे असतील तर त्या तुम्हाला इथं आल्यावरती भेटतील.
तर आपल्या पुढे आता भरपूर प्रकारच्या साड्या दिसत आहे. तर आपल्याला स्टार्टिंग तुम्ही आम्हाला कशी दाखवणार आहे आणि काय आहे प्राइस?
तर आपल्याकडे सध्या आपण या काटापदराच्या सेक्शनला बसलेलो आहोत. सध्या आमच्याकडे ऑफर चालू आहे, टेन पर्सेंट ते फिफ्टी पर्सेंट असे ऑफर चालू आहे यामध्ये.
अच्छा,
हे बघू शकताय तुम्ही.
म्हणजे मान्सून ऑफर आहे का?
होय, मान्सून ऑफरमध्ये हे बाराशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला या पाच साड्या बघायला भेटणार आहेत. हे बघू शकता, पाच साड्या.
बाराशे पन्नास मध्ये पाच. ओके.
अशी वेगवेगळ्या प्रकारची प्रत्येक साड्यांवरती ऑफर ठेवलेली आहे आपण. त्यानंतरची जी पेशवाई साड्या,
तर ह्या ज्या साड्या आहेत ह्या सगळ्या ऑफरच्या आहेत. ह्या ज्या दाख
ह्या सर्व साड्या ज्या ठेवलेल्या आहेत ना, या सर्व साड्या ऑफरच्या आहेत.
तर किती टक्के डिस्काउंट असेल?
दहा टक्के ते पन्नास टक्के प्रत्येक साडीवरती डिस्काउंट आहे, वेगवेगळं डिस्काउंट आहे प्रत्येकावर.
अच्छा, म्हणजे प्रत्येकाचे अलग अलग आहे. तर ही कोणती साडी आहे?
ही ब्रॉकेट सिल्क साऊथ इंडियन साडी, हे बाराशे पन्नास रुपयामध्ये पाच साड्या बघायला भेटणार आहे.
साऊथ इंडियन पाच. ओके.
त्यानंतरची जी पेशवाई आहे हे बघू शकता तुम्ही, पूर्ण असा भरलेला पदर आहे याचा. असं प्रत्येक साडीवरती तुम्हाला ऑफर बघायला भेटणार. पूर्ण जरीचा असा भरलेला पदर आहे, कॉन्ट्रास्टमध्ये त्याचा सुंदर असा ब्लाऊज आहे आणि ओव्हरऑल अशी बुट्टी येणार आहे साडीवरती.
ही पेशवाई
ही पेशवाई सिल्क साडी, हे पण तुम्हाला ऑफरमध्ये चौदाशे रुपयामध्ये दोन बघायला भेटणार आहेत. प्रिंटेड कॉटन असेल किंवा डिजिटल प्रिंट कॉटन असेल, यामध्ये पण ऑफरमध्ये बघायला भेटणार आहे तुम्हाला.
प्युअर कॉटन आहे, मिक्स नाही आहे.
हे मिक्स कॉटन आहे, प्युअर पण बघायला भेटेल तुम्हाला हे मिक्समध्ये.
अच्छा, ही मिक्स आहे. तर बघा, ज्यांना आता कॉटनच्या आवडत असतात, एकदम मस्त ट्रान्सपरंट आणि एकदम हलक्या लाईट वेट आहे. ह्या कशा म्हणजे कितीला?
ह्या पण तुम्हाला पाचशे रुपयामध्ये दोन बघायला भेटणार आहे.
पाचशेला दोन.
हो,
फक्त आता ह्या मान्सून सेलमध्ये.
मान्सून सेलमध्ये. त्याची जी पैठणी जी चालू आहे सध्या, कॉटनमध्ये पैठणी बनवलेली आहे आपण, हे फक्त आणि फक्त तुम्हाला चारशे दहा रुपयाला बघायला भेटणार.
आतामध्ये आतापर्यंत सिल्कमध्ये होती ही चारशे दहा.
हो, चारशे दहा रुपयामध्ये बघायला भेटेल. त्यामध्ये पण असे कलर डिझाईन विथ ब्लाऊज येणार, सर्व साड्यांना ब्लाऊज आहे.
यात विथ ब्लाऊज पीस आहे.
सुंदर सुंदर असे कलर कॉम्बिनेशन आहेत त्यामध्ये.
तर बघा, सगळे अलग अलग कलर आणि अलग अलग डिझाईन, काठ पण त्याचे अलग अलग पाहायला भेटतील. हे सगळ्या कॉटनमध्ये.
हो, हे कॉटन सिल्कमध्ये, बनारसी सिल्कमध्ये.
ओके.
याचा पण पदर वगैरे बघू शकता तुम्ही.
आणि याची प्राइस बनारसी सिल्कची कशी सुरुवात
बनारसी माझ्याकडे तुम्हाला सातशे रुपयापासून बघायला भेटेल.
आणि कितीपर्यंत भेटेल?
हेवी रेंज बघायला गेलं तर पंचवीस तीस हजारापर्यंत बनारसी बघायला भेटेल.
म्हणजे लग्न कार्यासाठी आहेत.
हो, ब्रायडलच्या वगैरे त्या पण भेटून जातील. तर त्यामध्येच आता नवीन पण हा एक पॅटर्न बघणार आहोत आपण. ही बनारसी सिल्क साडी ज्या मार्केटला पंधराशे सोळाशेच्या रेंजला विकतात, त्या माझ्याकडे तुम्हाला पंधराशे रुपयामध्ये दोन बघायला भेटणार आहे.
अच्छा, बनारसी सिल्क पंधराशे मध्ये दोन. आणि ह्या कोणत्या?
पंधराशेमध्ये दोन आणि या चौदाशेमध्ये दोन. ही पेशवाई पैठणीमध्ये आहे, हे बघू शकताय तुम्ही.
अच्छा, पेशवाई पैठणी. ही ओपन करता येते का?
याचा पण सुंदर असा पदर आहे, याचा पण कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज येणार आहे.
वाव,
हे बघू शकताय तुम्ही, हा पदर आहे, हे ब्लाऊज येईल आणि पूर्ण ओव्हरऑल अशी बुट्टी येणार आहे साडीवर आणि एकदम सॉफ्ट कपडा आहे, अंगाबरोबर बसणारी साडी.
साडीवरती पूर्ण असं छोटी. ही कितीला बोलले?
हे चौदाशे रुपयामध्ये दोन बघायला भेटणार आहे.
चौदाशे मध्ये. तर आता आपण कोणत्या साड्या बघत आहेत आता सध्या?
तर त्याच्यानंतर आपण बघणार आहोत या कॉटनच्या साड्या. यामध्ये तुम्हाला सिंगल कलर हवा आहे, दहा पीस, पन्नास पीस, शंभर पीस, तर हा रेडी स्टॉक भेटणार आहे तुम्हाला.
अच्छा,
हे फक्त सॅम्पल दाखवलेले आहेत.
सुंदर डिझाईन आहे एकदम.
सुंदर अशी डिझाईन आहे, पदर भरलेला आहे त्याचा, ते कलर आहे.
तर बघा ही कॉटन मध्ये आहे. नाव काय सांगितलं हिचं?
कॉटनची साडी आहे ही, हां फ्लोरल कॉटनमध्ये
फक्त कॉटनचीच आहे. तर यात जर तुम्हाला जास्त पीस पाहिजे असेल, जसं आता हा येलो कलर आहे, तर येलो तुम्हाला दहा वीस पंचवीस पन्नास जसे पाहिजे असतील तर यात तुम्हाला भेटू शकतात. बॉर्डरलेस म्हणजे याला बॉर्डर नाही.
कॉपर जरीचा हा पदर आहे असा. त्याच्यानंतर हा तुम्हाला ब्रॉकेटचा ब्लाऊज येणार आहे त्यामध्ये पण बुट्टीचा. त्या तुम्हाला या पण पंधराशे रुपयामध्ये दोन बघायला भेटणार आहेत. त्यामध्ये पण तुम्हाला सिंगल कलर हवा आहे, यामध्ये पण सिंगल पीस रेडी भेटतील.
पंधराशेला दोन. म्हणजे आता जे सेल चालू आहे तुमचा त्यासाठीच ना.
हा त्यासाठीच. त्यामध्ये हे कलर बघू शकताय तुम्ही, कलर वगैरे खूप सुंदर ऑप्शन आहे त्यामध्ये. तर या ज्या साड्या आहेत त्या कॅटलॉगच्या साड्या ज्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत, हे बघू शकता वेगवेगळे कलर डिझाईन यामध्ये पण.
सुरुवात कशी प्राइसची?
या कॅटलॉगमध्ये तुम्हाला माझ्याकडे अडीचशे रुपयापासून बघायला भेटणार आहे.
अडीचशे पासून.
हां, साड्यांव्यतिरिक्त अजून तुम्हाला वेगळंच बघायचं असेल काही तर आपल्याकडे तुम्हाला ड्रेस, ड्रेस मटेरियल असं पण वेगवेगळ्या प्रकारचं, हो ड्रेस पण आहेत, ड्रेस मटेरियल मटेरियल पण तुम्हाला यामध्ये
म्हणजे ड्रेस पण आहे आणि मटेरियल पण आहे. आणि मटेरियल जर घ्यायचं राहिलं तर कशी प्राइस आहे सुरुवातीपासून?
ते तुम्हाला साडेतीनशे रुपयापासून सुरुवात भेटणार आहे.
साडेतीनशे.
आणि तुम्हाला रेडी ड्रेस हवा आहे, तुम्हाला सिंगल पीस हवा आहे तर यामध्ये दोनशे तीस रुपयापासून सुरुवात आहे ड्रेसमध्ये पण.
आणि रेडी ड्रेस? अच्छा, मीडियम साईज म्हणजे कमीत कमी साडेतीनशे ला मटेरियल आणि अडीचशे तीनशेच्या आसपास रेडी ड्रेस.
हां,
तर फारच स्वस्त आहे. तर या तुम्ही. आणि किती याच्या X L double X L four X L कितीपर्यंत आहे?
सिमर कपड्यामध्ये फाय एक्सेल पर्यंत तुम्हाला साईज यामध्ये बघायला भेटणार आहे.
बघा किती सुंदर, एकदम हलका लाईट वेट.
हे बघू शकता, थोडंसं हेवी रेंजचे पार्टीवेअर हवे आहेत, पार्टीवेअर पण यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहेत.
आता हे थोडेसे वर्कमध्ये थोडी प्राइस असेल किती?
हां, सातशे, आठशे, हजार जसं आपलं बजेट आहे तसं प्राइस बघायला भेटणार आहे.
अच्छा, आणि तरी किती हजारापर्यंत आहे तुमच्या इथं
ड्रेसमध्ये तुम्हाला तीन साडेतीन हजारापर्यंत बघायला भेटेल.
भेटेल?
हां, तर साड्यांव्यतिरिक्त पण जसं की मी व्हिडिओमध्ये बोललो तुम्हाला, आपल्याकडे वेगळ्या वस्तू पण बघायला भेटणार आहेत. म्हणजे कम्फर्टर असेल, पूर्ण सेट असेल किंवा पिलो असतील, पिलो कवर असतील, ब्लँकेट वगैरे यामध्ये हे पण तुम्हाला बघायला भेटणार आहे.
अच्छा, ब्लँकेट.
पूर्ण सेटमध्ये येणार आहे, हे बघू शकताय तुम्ही.
यामध्ये तुम्हाला तीन पिलो कवर, दोन पिलो आणि कम्फर्टर आणि हे बघायला भेटणार आहे, ब्लँकेट वगैरे त्यामध्ये.
ब्लँकेट वगैरे ते कितीपर्यंत?
हे तुम्हाला याच्यामध्ये बघायला गेलं तर माझ्याकडे पाचशे रुपयापासून पण आहेत. त्या साध्या क्वालिटीचे हवे, टर्कीचे वगैरे, ते पण तुम्हाला यामध्ये बघायला भेटणार आहेत. हे बघू शकता.
आता ज्या-, ज्यांना असं बॉक्समधलं चांगल्या क्वालिटीचं पाहिजे असेल.
हां, हे प्युअर पानिपतचं आहे, हे बघू शकता तुम्ही, पूर्ण प्युअर पानिपत आहे ते. त्यानंतरचे जे आसन वगैरे आहेत हे पण बघू शकता यामध्ये तुम्ही.
अच्छा
आसन असेल किंवा योगा मॅट असेल, हे पण तुम्हाला यामध्ये बघायला भेटणार आहे.
अच्छा ओके.
बघू शकता तुम्ही, यामध्ये पूर्ण असं सेट केलेलं आहे.
तर एक वस्तू घ्यायला तुम्ही येत असणार तर तुम्ही विसरून जा, तुम्हाला इथं आल्यावर भरपूर वस्तू पाहायला मिळणार आहे.
पूर्ण व्हरायटी तुम्हाला एकाच छताखाली बघायला भेटणार आहे, सगळ्याच गोष्टी.
सगळ्याच गोष्टी आहेत, तुम्ही आता एक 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 बघूया.
त्यानंतर अगदी घरात पायपुसणीपासून ते सर्व सर्व वस्तू यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहेत. हे बघू शकताय तुम्ही. आणि पूर्ण एकदम होलसेल रेटमध्ये हे बघायला भेटणार आहे.
आणि सगळ्यात मेन म्हणजे खूपच छान डिझाईनच्या पण आहेत बघा, सिम्पल नाहीये, असं छान काहीतरी आउटलाईन डिझाईन मस्त केलेली आहे.
साध्या क्वालिटीच्या हव्या आहेत, भारी क्वालिटीच्या हव्या आहेत. हां,
तरी ह्या, अ, कशा आहेत स्टार्टिंग प्राइस?
यामध्ये स्टार्टिंग रेंज तुम्हाला प चाळीस रुपयापासून बघायला भेटणार आहे.
चाळीस रुपयापासून.
चाळीस रुपयापासून ते तीनशे, चारशे, पाचशे अशा वेगवेगळ्या प्रकारचे यामध्ये पण तुम्हाला बघायला भेटणार.
एकदम मस्त सुंदर डिझाईन आहे.
हेवी क्वालिटीचे हवेत, हेवी क्वालिटीच्या पण बघायला भेटतील.
तर हे सुद्धा आहे लॉंगमध्ये, ज्यांना श-, शॉर्टमध्ये पाहिजे असेल आणि ज्यांना लॉंगमध्ये पाहिजे असेल लॉंगमध्ये पण आहे.
तर आता आपण ज्या सेक्शनला उभे आहोत त्या सेक्शनमध्ये तुम्हाला डिझायनर साड्या, काटापदराच्या साड्या आणि लेहंगा, घागरे अशा वेगवेगळ्या प्रकारची व्हरायटी.
आणि कॉस्ट पण थोडी आधीच्या साड्यांपेक्षा.
कॉस्ट तुम्हाला या या सेक्शनमध्ये हेवी रेंजची कॉस्ट भेटणार आहे, जी की दोन हजाराच्या पुढची कॉस्ट राहील. किंवा पैठणी असेल, कांजीवरम असेल, धर्मावरम असेल.
तर बघा अशा कलरमध्ये दिसेल ही साडी. यांची रेंज किती सांगितली?
त्यानंतर जे हे तुम्हाला दोन हजार प्लसच्या सर्व साड्या या सेक्शनमध्ये हां यामध्ये बघायला भेटणार.
अच्छा, हे सगळ्या दोन हजार प्लसचे आहे.
ज्या ब्राईडच्या साड्या आहेत किंवा लग्नात, कार्यक्रमात वगैरे वापरण्यासारख्या साड्या या सेक्शनला बघायला भेटणार आहेत.
वाव, मस्त कलर. हे हळदी वगैरे याच्यासाठी पण छान आहे.
पूर्ण प्युअर सिल्कच्या साड्या आहेत. मग हे बघू शकता तुम्ही, सेल्फमध्ये कॉपर जरीमध्ये पैठणी अशा प्रकारच्या पण यामध्ये बघायला भेटणार आहेत.
अच्छा, हा पण पैठणीचाच प्रकार आहे.
हे कांजीवरम वगैरे हे पण तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे, बघू शकताय.
मस्त कॉम्बिनेशन पण छान, एकदम सुंदर पदर आहे बघा या साडीचं.
त्यानंतरची जी लोटस पैठणी वगैरे येते.
दाखवा, असं हातावर घेऊन दाखवलं की कळतं. एकदम सुंदर काठ आहे बघा, एकदम वेगळ्या प्रकारची डिझाईन. आणि ह्या ज्या पण साड्या आहेत तुम्हाला सगळ्या अलग अलग डिझाईन मध्ये भेटतील.
त्यानंतर हे बघू शकताय तुम्ही, हे ब्राईडच्या साड्या, बनारसी सिल्क साड्या या पण तुम्हाला इथं बघायला भेटणार आहेत.
याची किती स्टार्टिंग तरी?
यामध्ये तुम्हाला माझ्याकडे एक हजार रुपयापासून स्टार्टिंग आहे बनारसी सिल्क साड्यांची, ज्या ब्राईडच्या साड्या असतात किंवा अशा साऊथ इंडियन वगैरे त्यामध्ये हे पण बघायला भेटेल तुम्हाला.
बनारसी सिल्क साडी, त्यात तुम्हाला बघा हे अलग अलग, ही पण तीच आहे.
हे साऊथ इंडियनमध्ये येणार.
अच्छा ओके.
हो, हे बघू शकताय साऊथ इंडियन ब्रॉकेट, त्यावरती सुंदर असं डायमंडचं वर्क वगैरे केलेलं आहे.
हो, खूपच छान दिसतंय बघा. एक मिनिट आपण दाखवूया कॅमेरामध्ये. एकदम छान आणि एकदम लाईट वेट आहे. स्टोन दिसतायत तुम्हाला पण एकदम लाईट वेट आहे.
किंवा त्यामध्येच कतान सिल्क वगैरे सिंगल कलरमध्ये हवा असेल ते पण बघायला भेटणार आहे.
हे मस्त. आणि यात तुम्हाला भरपूर कलर पाहायला मिळतील.
खूप सुंदर सुंदर अशी व्हरायटी यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार.
ही कोणती? ही कोणती?
ही कतान सिल्कमध्ये येणार आहे. ही बनारसी सिल्क आणि ही कतान सिल्क बघायला गेलं तर दोन्ही सेमच वाटतात, पण कपड्यामध्ये फरक आहे.
कथान सिल्क. अच्छा, दिसतात तुम्हाला ह्या सार-, सारख्याच दिसतात पण नाव अलग आहे.
पूर्ण जरीमध्ये फरक आहे. रेशम जरी आहे, ही साधी जरी आहे. ज्या डिझायनर साड्या असतात, पार्टीवेअरच्या साड्या, त्या पण एकदा बघून घ्या. हे बघू शकता तुम्ही, यात पेस्टल कलर हवे आहेत तुम्हाला, डार्क कलर हवे आहेत, वेगवेगळ्या प्रकारचं.
काही जणांची आवड असते लाईट कलर, काहींची डार्क.
हा
मला वाटतं हा खाली पण तीच आहे ना.
हो, ती पण डिझायनरच आहे. ही ऑर्गेन्झामध्ये येते, पूर्ण धागा वर्क केलेला आहे या साडीवरती.
वाव,
हे बघू शकता तुम्ही.
मस्त कलर आहे. सगळ्यात म्हणजे माझा पण आवडताच कलर आहे, खूपच सुंदर. ही कितीला
यामध्ये पण तुम्हाला एक हजार रुपयापासून सुरुवात भेटणार आहे.
तरी याची सांगू शकतात?
ही तुम्हाला अडीच तीन हजारापर्यंत जाईल.
अडीच ते तीन हजार एकूण.
हो, एकोणतीसशे रुपयाला बस.
तर बघू शकता यात पण तुम्हाला कलर आहेत.
हे पण एक बघू शकता तुम्ही हँडवर्कमध्ये. कलर ऑप्शन बघायला गेलं तर भरपूर आहे. कमीत कमी पूर्ण आपलं सेक्शन एक बघायचं म्हणलं तर तुम्हाला कमीत कमी एक दिवस पूर्ण अख्खा जाणार आहे.
तेच आणि दाखवायला बसलं तर व्हिडिओ पण खूप मोठा होईल.
हा,
इथं या आणि इथं आल्यावर तुमच्या हाताने चॉईस करा. सांगा तुम्ही आता याची प्राइस.
तर यामध्ये तुम्हाला ज्या आपण सेक्शनला उभे होतात आता सध्या घागऱ्याच्या सेक्शनला, या सेक्शनमध्ये तुम्हाला एक हजार रुपयापासूनचे घागरे बघायला भेटणार आहेत.
स्टार्टिंग एक हजार.
स्टार्टिंग रेंज एक हजार रुपयापासून.
आणि हे तुम्हाला दिसतायत हे सगळे एक हजार.
हे बघू शकता तुम्ही पाठीमागे लावलेले जे घागरे आहेत, एक हजार पासून तुम्हाला चाळीस पन्नास हजार रुपयापर्यंत यामध्ये घागरे बघायला भेटणार आणि विथ दुपट्टा येणार आहे त्यामध्ये.
वाव. आणि त्याच्यावरती आणि हा दुपट्टा
हे बघू शकताय,
हे असं दिसेल.
भरलेला सुंदर असा ब्लाऊज आहे ओव्हरऑल पूर्ण साड.
एक हजार मध्ये काय तो घागरा, तर बघा इथं तुम्हाला एक हजार मध्ये घागराही पाहायला मिळेल.
त्यानंतर जे जे ब्राईडचे घागरे आहेत, ब्राईडचा घागरा घ्यायचा झाला तुम्हाला तर अडीच हजार रुपयापासून सुरुवात आहे आपल्याकडं.
एवढ्या वर्कचा घागरा हा अडीच हजारापासून सुरुवात आहे.
हे बघू शकता तुम्ही. हा
हा अडीच हजार,
हा खूप सुंदर असं काम आहे, पूर्ण हँडवर्कचं काम केलेलं आहे आणि मेन म्हणजे त्याला डबल दुपट्टा दिलेला आहे, एक नेटचा आणि एक वेल्वेटचा.
एकदम मस्त. अच्छा, एक नेटचा, ज्यांना जसा लागेल तसा घेऊ शकतात.
हे ब्राईडचं पण सेक्शन बघू शकता तुम्ही, पाठीमागं ब्राईडचं सेक्शन पण दिलेलं आहे.
या ठिकाणी फुल साईजचे ब्रायडल घागरे या साईडला बघा की जे अडीच हजारापासून सुरुवात आहे
हा, यामध्ये अडीच हजारापासून ते पन्नास हजारापर्यंत बघायला भेटतील.
पन्नास पर्यंत.
तर हे जे आपलं शॉप आहे बघू शकताय तुम्ही, चाळीस हजार स्क्वेअर फूटचं सेम साईजचं शॉप एक आपल्या बाजूला पण आपण बनवत आहोत, त्याचं पण ओपनिंग लवकरात लवकर होणार आहे.
अच्छा,
तरी हा सेम साईजचं बाजूला पण होत आहे.
म्हणजे एवढ्या साईजचं त्या साईडला.
तरी लवकरात लवकर Ayodhya textile market ला भेट द्या तुम्ही आणि व्हिजिट द्या आणि लवकरात लवकर खरेदी करा.
अच्छा, आणि डबल दुकानामध्ये व्हिजिट द्या.
धन्यवाद.
तर तुम्ही बघतच आहे आपण छान छान साड्या घागरे घातलेले आहेत, व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणारच आहे. तर बघा ही पण मी पैठणीच घातलेली आहे. तर ही कोणती पैठणी बोलले?
ही कडियाल पैठणी बोलतो, कडियाल पैठणी जे प्युअर सिल्कमध्ये येते.
कडियाल.
पूर्ण असा हाताने विणलेला पदर आहे, पूर्ण ओव्हरऑल बुट्टी येणार आहे साडीवरती.
ओके ओके ओके. तर बघा तुम्हाला अशा साड्या आवडतील तर इथं नक्की विजिट द्या. आणि आपण पस्तीस रुपयापासून तर त्या ठिकाणी आपण एक हजारपर्यंतच्या एकदम मस्त मस्त साड्या पाहिलेल्या की ज्यांना कोणाला देणे घेण्याच्या पाहिजे असतील आणि ज्यांना कॉस्टली पाहिजे असतील तर भाऊ किती हजारापर्यंत आहे इथं?
आपल्याकडे तुम्हाला चाळीस पन्नास हजारापर्यंत कॉस्टली साड्या भेटणार आहेत, पस्तीस पासून पन्नास हजारापर्यंत
ज्यांना जशा लागतील तशा. असं नाही की पस्तीस, असं नाही की एक हजार, तर आपल्याकडे तीस चाळीस पन्नास हजारापर्यंत साड्या भेटणार आहे.
सर्व प्रकारच्या साड्या बघायला भेटतील.
तर तुम्ही इथं या, बघा, भरपूर दोन तीन सेक्शन आहे. आल्यावर तुम्हाला तुमच्या हाताने चॉईस करता येईल. तर इथं या, आपण स्क्रीनवरती पत्ता नंबर देणारच आहे, तुम्ही फोन करून पण त्यांना विचारू शकता. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.